राम राम मंडळी, काल खटाव इथं अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त भव्य आणि दिव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान संपन्न झालं आणि या मैदानानंतर संपूर्ण बैलगाडा क्षेत्रामध्ये दोन बैलांची चर्चा लयच व्हायला लागली. एक म्हणजे हिंद केसरी sarja आणि दुसरं म्हणजे महान भारत केसरी हिंद केसरी babya या बैलाची. जेवढी कमबॅकची गरज सर्जाला होती तेवढी चांगली कमबॅकची गरज बाब्याला सुद्धा होती मित्रांनो. आणि तो कमबॅक असा झाला ना, अगदी नेत्रदीपक कमबॅक झाला काल असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही sarja आणि बाब्याचा. म्हणजे गाडीला गटाला असेल, सेमीला असेल किंवा फायनल असेल, स्पीड म्हणजे स्पीड म्हणजे अगदी स्पीडच लागलं होतं. त्याच्यामुळं एक इतकी चांगली गाडी पळाली आणि एक नंबर केला आणि एक चांगला कमबॅक झाला babya आणि सर्जाचा. त्या दोन्ही बैलांचं कौतुक करावं इतकं कमी आहे. म्हणजे सर्जाचं नाव नेहमीच आपल्या तोंडात असतं, पण मित्रांनो तेवढंच कौतुक आज बाब्याचं करायचं होतं. त्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ केला की babya, ज्याची आपण ओळख buldhana express babya किंवा विदर्भ एक्सप्रेस babya म्हणून करतो, तो babya मित्रांनो फौजी ग्रुप बुलढाणा यांचा हा babya संपूर्ण बैलगाडा क्षेत्रामध्ये आता चर्चेचा विषय आहे. मित्रांनो, मागच्या वर्षी पश्चिम महाराष्ट्र अगदी गाजवून ठेवला होता. हा एकमेव बैल आहे जो सर्व प्रकारच्या बैलगाडा फॉर्मॅटमध्ये आजवर पळाला आहे. म्हणजे तो शंकरपट असो, बिनजोड असो, छकडी शर्यत असो किंवा इतरही जेवढी प्रकार आहेत या बैलगाडा शर्यतीमध्ये, त्या सगळ्या शर्यतीमध्ये हा पळाला एकमेव बैल आहे हा babya. मित्रांनो, हिंद केसरी, महान भारत केसरी असे चांगले चांगले किताब स्वतःच्या नावावर केलेला हा babya, चव्हाण फौजी यांचा babya खरंच मागच्या वर्षी छकडी शर्यतीमध्ये पदार्पण केलं आणि स्वतःचं एक अस्तित्व तयार केलं. म्हणजे मित्रांनो, जवळपास मागच्या वर्षी त्यानं 20 पेक्षा जास्त मैदानामध्ये तो गुलालात होता आणि सगळ्या म्हणजे चांगल्या चांगल्या बैलांच्या बरोबर त्यानं धाव घेत, म्हणजे अगदी वाघेरीकरांचा बादल असेल, बावरे असेल, sarja असेल, त्यानंतर sundar असेल, लक्ष्मणराव असेल किंवा छाबे असेल, अशी चांगली चांगली बैलं जी होती त्यांच्यासोबत धावून त्यानं स्वतःचं एक अस्तित्व तयार केलं होतं. आणि मागच्या वर्षी त्याचा एक दबदबाच तयार झाला होता बाब्याचा संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील छकडी शर्यतीमध्ये. असा हा बाब्यानं जवळपास 20 पेक्षा जास्त गुलाल छकडी शर्यतीमध्ये घेतलेली आहे ती आणि त्यानंतर 200 पेक्षा जास्त शंकरपटातल्या म्हणजे पदक त्यानं मिळवलेले आहेत मित्रांनो. आणि एक महत्त्वाचं म्हणजे त्यानं MP मध्ये जाऊन, मध्य प्रदेशमध्ये जाऊन ट्रॅक्टर सुद्धा मिळवला. इतका हा ताकदीचा babya मागच्या काही काळापासून थोडा कम म्हणजे बॅकस्टेजला गेला होता, बॅकफुटला गेला होता आणि त्याला एक चांगल्या प्रकारे कमबॅकची गरज होती आणि तो कमबॅक काल खऱ्या अर्थानं sarja आणि बाब्याच्या या जोडीनं म्हणजे ताकदीनं धावून मिळवून घेतला, स्वतःच्या नावावर करून घेतला. मागच्या वर्षी 2023ला जुना बैलपाळा मैदान, ज्याला आपण हिंद केसरी मैदानाचा मान सुद्धा दिलेला आहे, त्या मैदानामध्ये वाघेरीचा बादल आणि बाब्यानं असली जबरदस्त घोडदौड दाखवली होती आणि त्या मैदानामध्ये हिंद केसरीचा मान त्यांनी स्वतःच्या नावावर करून घेतला होता, वाघेरीकरांचा बादल आणि babya या जोडीनं. मित्रांनो, जवळपास आपण जर विचार केला तर आजच्या तारखेला 101 बैलापैकी एका दुसराच बैल असतो जो सगळ्या फॉर्मॅटमध्ये पळाला असतो आणि 100 पैकी एखादाच बैल असतो जो कंटिन्यू गुलालात राहत असतो. असा babya मागच्या वर्षी कंटिन्यू 20 मैदानाच्या आसपास गुलालातच होता आणि त्याचा गुलाल हटतच नव्हता. पण मागल्या काळामध्ये थोडा त्याचा एक बॅड पॅच चालू असल्यामुळे तो बॅकफुटला होता. पण काल पुन्हा एकदा तो म्हणजे जबरदस्त फॉर्ममध्ये आला आहे आणि इथून पुढे मला वाटत नाही की तो थांबेल, कारण ज्या ताकदीने काल गाडी पळालेली की नाही, एक नंबर गाडी पळाली. त्यामुळे मनापासून पुन्हा एकदा अभिनंदन करावं असं वाटतं की हिंद केसरी आणि महान भारत केसरी बब्याचं, आणि तेवढंच अभिनंदन हिंद केसरी सर्जाचं सुद्धा. मित्रांनो, तुमच्याकडे काय बब्याबद्दल स्पेशल माहिती असेल ते कमेंट करून 100 आणि 1% सांगा. बाकी बोलूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.